ड्रायव्हर विरोधी काळा कायदा रद्द. ड्रायव्हर विरोधी काळा कायदा रद्द. ड्रायव्हर विरोधी काळा कायदा रद्द. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
वाहन चालकावर अन्याय करणारा हिट अँड रन हा काळा कायदा रद्द करण्याची मागणीकरिता 2 जानेवारी रोजी शिरपूर तालुका ट्रक मालक युनियन, जय संघर्ष वाहन चालक संघटनेच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर विविध मागण्यांसंदर्भात घोषणा देत मोर्चा काढण्यात आला व निवेदन देण्यात आले. शासनाने रस्ते अपघात संदर्भात हिट अँड रन हा कठोर कायदा अंमलात आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत रस्ते अपघातात अनावधानाने कुणी दगावल्यास वाहन चालकाला 10 वर्षांची शिक्षा आणि 7 लाखांचा दंड ठोठावण्यात येणार आहे. या अन्यायकारक कायद्याविरोधात वाहन चालकांनी राज्यव्यापी बंद पुकारलेला आहे. तालुका संघटनेने सुद्धा सदर बंद आंदोलनात सहभागी होत आज आपले सर्व प्रवासी, मालवाहतूक, खाजगी वाहने बंद ठेवत आंदोलनात सहभागी झालेत. हा कायदा अत्यंत कठोर असून जेमतेम मिळकतीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब वाहन चालकांचे व त्यांच्या कुटुंबाचे जीवनच उद्ध्वस्त करणारा आहे. या कायद्याचा फेरविचार करण्यात यावा, याकरिता वाहतूक युनियनचे किशोर राजपूत यांच्या नेतृत्वाखाली आणि शिरपूर तालुका ट्रक मालक युनियन, जय संघर्ष ग्रुप आदी संघटनांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी व शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका व शहरातील विविध वाहतूक संघटनेचे पदाधिकारी, वाहन चालक मालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
ड्रायव्हरांना त्यांच्या रोजीरोटीसाठी मुळासकट उपटून टाकण्यासाठी निर्माण करण्यात आलेला आहे. हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा म्हणून ड्रायव्हर बंधूंना आम्ही ट्रक मालक युनियन ही संपूर्ण भारतात त्याचप्रमाणे शिरपूरमध्ये सपोर्ट करत आहोत. आणि हा कायदा या आंदोलनाची व कायदा रद्द न केल्यास ड्रायव्हर युनियन आणि ट्रक मालक युनियन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्याच्यासाठी वेळ पडल्यास रोड सुद्धा जाम करण्यात येईल. आणि जो
एक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्याकडून केंद्र सरकारला विनंतीपूर्वक आम्ही सूचना करत आहोत की आम्ही वाहन चालक रस्त्यावर जर साप दिसला तर त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो, कुत्र्याचे पिलू दिसलं तरी त्याला वाचवायचा प्रयत्न करतो. आमची अशी इच्छा नाही की मनुष्य जीवाला आम्ही ठार करू आणि मनुष्याला ॲक्सिडेंट हा अपघात हा अपघातही असतो, तो स्वतःहून घडत नसतो. अपघात समयी जर माणूस तिथं थांबला तर समोरची पब्लिक या ड्रायव्हरला किती मारहाण करेल. या बाबतीत सरकारने काहीतरी धोरण ठरवायला पाहिजे होतं. त्याविरुद्ध सरकार म्हणतं आहे की ड्रायव्हरला तुम्ही 10 वर्षाची शिक्षा द्या, 7 लाख रुपये दंड भरा. हा कुठून भरेल?
त्यासाठी आम्ही सरकारला विनंतीपूर्वक अर्ज करत आहोत की हा जुलमी कायदा लवकरात लवकर मागे करण्यात यावा व ड्रायव्हरांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या. हा ड्रायव्हर देशातल्या एक सैनिकांपैकी एक सैनिकच आहे, तो पण देशाची एक सेवाच करतो आहे. त्यासाठी आम्हाला देशाचे मदत करण्यासाठी तुम्ही प्रवृत्त करायला पाहिजे की तुम्ही आम्हाला आंदोलन करायला प्रवृत्त नको करू. त्यासाठी आम्ही विनंती करत आहोत. जय संघर्ष.
जय संघर्ष.